Pune जिल्हा परिषदेची निवडणूक येऊ घातली आहे आणि या निवडणुकीमध्ये नक्की हवा कुणाची आहे, कोणाचे उमेदवार निवडून येणार, नक्की परिस्थिती काय आहे याचा आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न करतोय. आज आपण पुणे जिल्ह्यातील shirur तालुक्यातील takalihaji-कवठे येमाई जिल्हा परिषद गटामध्ये आहोत. हा गट माजी आमदार पोपटराव गावडे यांचा जिल्हा परिषद गट आहे. माजी मंत्री आमदार दिलीप वळसे पाटील यांच्या विधानसभा मतदारसंघातील हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये अनेक लढती तुल्यबळ आहेत, अनेक लढतींमध्ये रंगत आहे. त्याच्यापैकी एक लढत takalihaji-कवठे येमाई जिल्हा परिषद गटामध्ये होते. या गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळाच्या चिन्हावर माजी आमदार पोपटराव गावडे यांचे चिरंजीव राजेंद्र गावडे हे इच्छुक उमेदवार आहेत. त्यांच्या विरोधात शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून टाकळी हाजीचे सरपंच दामू घोडे हे इच्छुक आहेत, तर डॉक्टर सुभाष पोकळे, बाळासाहेब डांगे हे या निवडणुकीत इच्छुक आहेत. नक्की कुणाची हवा आहे takalihaji-कवठे येमाई जिल्हा परिषद गटात याचा मागोवा घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत आणि येथील नागरिकांशी संवाद साधणार आहोत. आज आपण माजी आमदार पोपटराव गावडे यांच्या टाकळी हाजी गावामध्ये आहोत. हाजी गावाचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर या गावामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून इच्छुक असणारे उमेदवार दामू घोडे यांची सत्ता आहे, ग्रामपंचायत त्यांच्याच ताब्यात आहे आणि तेही स्वतः उमेदवार आहे. त्यामुळे राजेंद्र गावडे विरुद्ध दामू घोडे अशी लढत प्रामुख्याने या गटात झाली तर टाकळी हाजी गाव कोणासोबत जाईल किंवा टाकळी हाजी परिसरातील हवा काय आहे हे तुम्हाला दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. येथील नागरिकांशी संवाद साधणार आहोत. नक्की त्यांना काय वाटतंय, या भागात नक्की काय समस्या आहेत, काही समस्या सुटल्यात का? बाबा कुठले आहे तुम्ही? ह्या भागात काय समस्या आहेत लोकांच्या?
काय सांगता येत ना आपल्याला.
नाही सांगता येत.
नाही सांगता येत.
हे निवडणुकीचं वारं सुरू झालंय.
हा झाले कधी ते ना आपल्याला नक्की सांगता येते कधी नाही.
नाही माहीत.
मला विचारा मला.
हे बोर्ड लागलेत.
हो.
हा, हे बोर्ड लावले, हे जेवणाची होती ती.
हा काय
हो, बरं का.
हा, जेवणाची.
कोण कोण उमेदवार आहेत तिथं?
मी सांगू तुम्हाला, मी सांगू.
कुठं?
उमेदवार कोण आहेत निवडणुकीत माहीत आहेत का?
आपले हे राजेंद्र दादा आहे ते.
अजून त्यांच्या विरोधात कोण आहेत?
त्यांच्याबरोबर आपल्या दामान वेगळे तिकडे नाही.
दामाना
हा, पण ते एकमेकाच्या विरोधात उभे राहतील ना.
हा, विरोध हा.
मग हवा कोणाची राहील या परिसरात?
हवा आता हे काय सांगता येत नाही आता आपलं नक्की नक्की. आता यांची हवा आहे का याची नाही सांगता येत.
मी सांगू तुम्हाला.
निवडणूक लागलेली आहे जिल्हा परिषदेची, कोण उमेदवार आहेत?
हां हां, आहे आहे. दामाना गोडी.
कोणता पक्ष आहे त्यांचा?
तो पिंकारी, पिंकारी.
तुतारी.
तुतारी, हा तुतारी, हा.
हा, त्यांच्या विरोधात राजेंद्र गावडे, त्यांचं घड्याळ आहे.
हा. हा, गाडाळी.
डॉक्टर सुभाष पोकळे पण इच्छुक उमेदवार आहेत, बाळासाहेब डांगे पण आहेत.
हां.
ही चौरंगी जर लढत झाली तर हा परिसर कोणासोबत जाईल?
हां, 100% दामाना बरोबर जाईल.
का बरोबर त्यांच्याबरोबर जायला वाटतंय?
माणूस मैतीला कोणत्या मडकं कबडं कोणत्या कोणाला 10-10 हजार रुपये आहे देतोय लग्नाला. दामानाशिवाय तर कोणी येऊ शकत नाही.
पण पोपटराव गावडेंनी या भागात काम केलेली आहेत,
काम केलं पण कोणाला त्यांच्या असवायला नाही पाजलं.
पण कामं केलीत, विकास कामं सुरू आहेत, ते नाही टिकू शकणार.
नाही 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 चुकू शकणार. माय सही घ्या तुम्ही. हां, माय सही घ्या.
पण चौरंगी लढत होणार आहे ना,
होणार पण दामानच निवडून येणार.
एवढी का खात्री वाटते तुम्हाला?
मला खात्री वाटते ना,
का वाटते?
लय भारी माणूस, चांगला माणूस आहे तो.
पण विधानसभा निवडणुकीला तर त्यांच्या उमेदवारांना देवदत्त निकमांना कमी मतदान झालं इथून.
थोड्या येऊन गेला तो.
पण देवदत्त निकमांना टाकळीहाजीत कमी मतदान झालं ना, मग ते कसं काय झालं?
हा बरोबर आहे, पण झालं बरोबर आहे, पण ते काय काय लोकांनी पैसे खाल्ले असतील थोडे, पैसे जोरावर गेला तो.
निवडणुकीचं वार आहे, या भागातल्या काय समस्या आहेत की ज्या सुटलेल्या नाहीत?
काय आता आम्हाला त्याच्यातलं नाही एवढं सांगता यायचं.
तुमचा व्यवसाय काय?
शेती.
काय आहे शेतामध्ये?
शेतामध्ये आले ऊस आहे, डाळिंब आहे.
आल्याला बाजार आहे का?
आलेला बाजार आहे, अजून कांदे कालच कांदे संपले.
कांद्याला होती का बाजार?
कांद्याला कुठे कुठे कांद्याला बाजार आहे का?
बाजारात नाही कांद्याला.
का बरं कांद्याला बाजार या वर्षी का भेटलेला नाही?
तर काय आता ते सरकारचा विषय येतो, आपला काय विषय येतो ते.
सरकारचं धोरण चुकतंय.
आता काय तर त्यांचं चुकतंय का शेतकऱ्याचं चुकतंय, आता कसं सांगता येईल? <laughs>
मग आता का हे निवडणूक लागली जिल्हा परिषदेची, शेतकरी सरकारच्या बाजूच्या उमेदवाराला निवडून देईल का विरोधी उमेदवाराबरोबर जाईल?
आता ते कसं होतं, दोन्ही उमेदवार गावचे जी त्याच्यामध्ये आता कसे लोकांचे मतं वेगळी वेगळी असू शकतात.
हां,
सगळेच काय सगळंच गाव एकाच्या पाठीमागं जाईल असा काय विषय नाही ना. समजा जो ज्यांचे ज्या शेतकऱ्याच्या किंवा सर्वसामान्यांच्या सुखादुखात असतो त्याच्या पाठीमागं लोक जातील.
चौरंगी लढत झाली, याच्यात जर सुभाष पोकळे असले, बाळासाहेब डांगे असले तर कसं होईल?
काय काय नाही काय नाही काय नाही फरक पडायचा, किती चौरंगी झाली काही झाली.
खरी लढत कोणामध्ये होईल मग?
खरी लढत होईल ती दामू अण्णा आणि राजेंद्र गावडे.
होईल काय दोघांमध्ये होईल का? सुभाष पोकळे पण त्यांच्या रेंजला राहतील, बाळासाहेब डांगे राहतील?
नाही सांगता येत बुवा आपल्याला काही.
नाही सांगता यायचं. पण हा परिसर कोणासोबत जाईल?
नाही, आता दोन्ही उमेदवार गावातलेच आहेत ना. आता कसं जनतेच्या मनावर सर्व.
पण ग्रामपंचायत दामू घोडेंकडे गेली, परंतु विधानसभेला दिलीप वळसे पाटलांना चांगलं मतदान झालं या भागात.
नाही नाही, तो विषय मी सांगतो.
झालं आहे आता.
तिकडे जी गेली ना त्याने तो निकम नावाचा डमी माणूस उभा केला ना, त्याने 3000 मतं काढली.
नाही, तो विषय तिकडचा झाला, पण तुमच्या गावाचा जर इतिहास पाहिला परिसराचा, जर अमोल कोल्हेंना चांगली मतं झाली या भागातून, परंतु देवदत्त निकमांना झाली नाही, मग काही वारं बदललं का?
नाही नाही नाही, गावचा
वातावरणात काही बदल झाला का?
वातावरणात काय बदल व्हायचं? वातावरणात लोक नाही बदलती. तर लोक तुम्हाला पावला पावलाला बघा, आज जिल्हा परिषदला आहे, इकडं तर आमदार खासदार केला, तिकडं तर विधानसभेला, इकडं लोक विचित्र लोक आहेत.
ते जिल्हा परिषदेला बदलतील का?
हां हां, का बदलतील ना.
चौरंगी जर लढत झाली तर तुमचे टाकळीचे दोन्ही उमेदवार आहेत, अडचणीत येऊ शकतात का दोन्ही उमेदवार?
नाही बुवा, आपल्याला याच्यातलं काही सांगता येत.
नाही सांगता येत.
निवडणुकीचं वातावरण आहे टाकळी ह्याच्यामध्ये. दोन्ही गावातलेच उमेदवार आहेत आणि अजून कवठ्याचे दोन इच्छुक उमेदवार आहेत, सुभाष पोकळे आणि बाळासाहेब डांगे. अशी जर चौरंगी लढत झाली तर हा परिसर कोणासोबत जाईल?
नाही, एवढं काय पब्लिकच्या मनावर आहे समजा.
पब्लिकच्या.
हां,
ह्या भागातले कोणत्या समस्या आहेत की ज्या सुटलेल्या नाहीत?
काय एवढं आम्हाला नाही सांगता येत एवढं.
नाही सांगता यायचं. आता खर्च जोरदार चालू आहे, खर्चात कोणती पार्टी आघाडीवर आहे?
सरपंचाची ते दोन्ही आहे खर्च, दोन्ही काय चालूच आहे.
माजी आमदार पोपटराव गावडे यांचे चिरंजीव राजेंद्र गावडे उमेदवार आहेत. त्यांच्या मागं सरकारची ताकद आहे, वळसे पाटलांची ताकद आहे, तर त्यांच्या विरोधात दामू घोडे आहेत, ते विरोधी पक्षाचे उमेदवार आहेत. अमोल कोल्हे आणि देवदत्त निकम त्यांच्यासाठी ताकद लावतील ह्या भागात, तर त्याचा काही प्रभाव पडेल का? बाहेरच्या लोकांनी इथे ताकद लावली तर मग राजकारणावर काही फरक पडेल का?
नाही, शक्य पडू शकतो ना.
कुणाकडे कल जाईल?
म्हणजे तसं नेमकं पब्लिकीच्या तसं पाहिलं तर अण्णाच्या म्हणजे दामानाच्या पाठीमागं आहेच आहे. परंतु
विधानसभेला तर निकमांना नाही साथ दिली लोकांनी.
तिथं पब्लिक राहते, आता पब्लिकच्या मनावर असते समजा.
पब्लिकच्या मनावर. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. बाबा कुठले आहे तुम्ही? इथलेच का?
हा, इथलेच आहे.
हे बोर्ड लागलेत.
हा, लागले.
कोणती निवडणूक आहे?
काय माहिती नाही हो.
उमेदवार कोण आहे? काय चर्चा?
ते नाही माहिती.
नाही चर्चा. निवडणूक लागलेली माहिती आहे का?
आपल्याला माहितीच नाही अजून.
बाबा निवडणूक लागलेली माहिती आहे का?
कायच आता आम्ही राहून राहतोय. काय हा, लागलेच नाही काय.
बघा नाही बोर्ड लागले तिकडं. जिल्हा परिषदेची निवडणूक आहे.
हा.
राजेंद्र गावडे विरुद्ध दामू घोडे, सुभाष पोकळे, बाळासाहेब डांगे अशी चौरंगी लढत होईल.
काय म्हणतात आपल्याला नाही सांगता येत.
टाकळी हाजीत काय होईल?
टाकलं तिथं आहे म्हणतात, पण 15 तारखेला म्हणतात बा.
हां हां, पण मग लोक कोणासोबत जातील? लोक कोणासोबत जातील?
आता कोण काय काय माहिती.
चर्चा काय होती इथं? तुमचं मत नाही विचार, चर्चा काय होती?
चर्चा आपल्याला एवढं काय माहिती नाही एवढं.
नाही माहिती.
आम्ही राहत राहतो त्यामुळे काय कळत नाही आम्हाला.
मतदान करताना तुम्ही?
काय काय येत नाही.
मतदान करतो, मग मतदान चालूच असतं.
तुमच्यापर्यंत कोण नाही आलं का अजून?
नाही, अजून नाही कोणी आलं आमच्याकडे, नाही कोणी आलं अजून.
अजून काही नागरिकांशी बोलूया. टाकळीहाजीत राहता तुम्ही?
नाही.
तुम्ही कुठले? कुठले तुम्ही?
आम्ही दामारीच आहे.
जिल्हा परिषदेची निवडणुकीचं वातावरण तापलेलं आहे. या भागातल्या अशा कोणत्या समस्या आहेत की सुटल्या नाही, त्याच्यावर काम करणं गरजेचं आहे?
समस्या बऱ्यापैकी सुटलेल्या आहेत.
बऱ्यापैकी सुटलेले आहे. मग आता निवडणुकीचे मुद्दे काय असतील या भागात प्रचाराचे?
मग ते काय आपले दळणवळण, रस्त्याची चांगली सोय झाली पाहिजे, पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे चांगली.
निवडणुकीमध्ये तुमच्याच गावातले दोन उमेदवार असण्याची शक्यता आहे. राजेंद्र गावडे घड्याळाकडून, त्यांच्या विरोधात दामू घोडे तुतारीकडून, सुभाष पोकळे ही अपक्ष लढण्याची चिन्ह आहेत, बाळासाहेब डांगे पण उमेदवार असू शकतात. तर मग अशी चौरंगी लढत झाली तर ह्या परिसराचा कल कोणाकडे जाईल किंवा कोणाची चर्चा जास्त आहे?
राष्ट्रवादी काँग्रेसकडून जाईल. आता भविष्यात दोन्ही एकत्र झाल्या तर पुढचा पर्याय
कोणती राष्ट्रवादी? नाही, पण आता कोणाची हवा राहील?
आहे थोडे आता राष्ट्रवादीच्याच पक्षाची.
पण दोन राष्ट्रवादी, शरद पवारांच्या राहील की अजित पवारांच्या?
तसं आता लोक शरद पवाराला मानणार आहे
तुतारी.
तो तर.
तुम्हाला काय वाटतं की ह्या परिसरातल्या समस्या सुटल्यात का?
सगळे नाही सुधरले.
काय राहिल्यात
अहो रस्ते फार खराब झालेत काही काही
अजून?
असे. हे रस्त्यांचीच काम आहे ना, सगळे काही व्यवस्थित झालेले नाही. काही काही आहे ना अजून कच्चे रोडच आहे गावांना.
हां हां. कोणत्या गावांना कच्चा रोड आहे?
<clears throat> या शिनगरवाडी ते गाडीलगाव रोड आहे ना, किंवा गाडीलगाव ते takalihaji ते गाडीलगाव रोड, अख्खा कच्चा रोड आहे.
वळसे पाटलांनी तर बराच निधी दिलेला आहे या भागाला.
आता दिला पण आता काय झाला काय माहिती निधी. आता आम्हाला तरी कसं सांगता, वरल्या लेवलला आम्ही खाल्ली, आता शेतकरी माणसांना काय कळत आहे.
आता घड्याळाकडून राजेंद्र गावडे, तुतारीकडून दामू घोडे, अपक्ष डॉक्टर सुभाष पोकळे, बाळासाहेब डांगे हे उमेदवार असण्याची शक्यता आहे.
हां,
हा परिसर कोणासोबत जाईल?
takalihaji
takalihaji किंवा टाकळीहाजीची आजूबाजूची गावं.
दामू शेटकं जास्त राहील.
पण पोपटराव गावड्यांचं पण काम आहे, त्यांचं पण लोकांमध्ये आहे, संपर्क आहे.
आहे ना, भरपूर काम आहे. हां, आहे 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 ना.
मग त्याचा काही परिणाम नाही होणार का?
नाही व्हायचं एवढा, एवढा नाही व्हायचं.
नाही व्हायचं. दामू घोडेंना ग्रामपंचायत ताब्यात दिली लोकांनी, मात्र विधानसभेला देवदत्त निकमांना साथ नाही भेटली.
हा, नाही भेटले.
का नाही, का नसेल भेटली?
कामाचा माणूस आहे वळसे पाटील म्हणून, त्यामुळं लोकांनी वळसे पाटलांना जरा थोडं भावना दाखवली, सहकार्य झालं त्यांच्याकडं.
मग आता वळसे पाटलांनी जर राजेंद्र गावडेंसाठी मतं मागितली तर तसाच प्रकार होईल का?
नाही होत, नाही होत.
बरं, वळसे पाटील जर काम करणार असतील तर त्यांच्या उमेदवाराला लोक का निवडून देणार नाहीत?
अहो नाही होत तसं. माणूस आहे ना, कोणी असो, तुम्ही आणि मी आहे, तर तुमचं वागणं कसं, काय कसं, किंवा काय तुम्ही करता जनतेसाठी, त्याच्यावर लोक जास्त राहतात.
म्हणजे माणूस पाहून मतदान होईल.
हो, माणूस.
निवडणुकीचं वातावरण खूपच तापलंय, उमेदवारांचे खर्च सुरू आहेत, चांगले जोरदार खर्च होत आहेत. मतदार बोलली का या खर्चाला?
नाही बोलायची, बोलणार नाही.
नाही बोलणार. मग कोणत्या मुद्द्यावर मतदान करतील मतदार?
कशाच्या कामावर
विकासाचे कोण मुद्दा कोण घेऊन येते?
आपले वळसे पाटील आणि राजूदा गावडे.
नाराजी व्यक्त करतायत लोक.
लोक नाराजी व्यक्त करणार म्हणजे सध्या वातावरण म्हणजे वातावरण चांगलं राहू शकलं बी, पण चालूच आहे थोडंसं काय मागं पडत राहते.
त्यांची अशी कोणती कामं आहेत की त्याच्याकडे पाहून लोक मतदान?
सगळेच कामं त्यांचीच आहेत.
कोणती पण सांगण्यात.
फार जी जी झाली ती कामं सगळे राजू बापूसाहेबाचीच कामं आहे, वळसे पाटील बापूसाहेबाची.
मग ग्रामपंचायतला असा वेगळा निकाल का आला त्यांच्या विरोधात?
ते त्यांचा माणूस घरातला उभा नव्हता कोणी ना, तर घरातला माणूस असल्यामुळं त्यांचं पॅनल पाडला.
दामू घोडेंचाही पण आवाज निघतोय.
आहे ना आवाज असं आता राहणार की उभा
सुभाष पोकळे, बाळासाहेब डांगे, दामू घोडे आणि राजेंद्र गावडे अशी चौरंगी लढत झाली तर कोण आघाडी राहू शकते या भागातून?
आहे. राजेंद्र गावडे.
का बरं चौघांमध्ये का ते आघाडीवर राहते?
काम आहे त्यांचं ना,
पण काम कोणतं आहे असे कोणते म्हणजे अशी सांगण्यासारखी कामं?
सगळेच कामं त्यांचीच आहेत. सगळे जे कामं करतात ते त्यांचेच कामं आहेत. जे झालेत कामं त्यांचेच आहेत, करतील कामं तेच करणार आहेत.
काय वाटतं तुम्हाला, कसं वातावरण राहील? हे म्हणतात विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक होते, होते का विकासाच्या मुद्द्यावर?
होणार ना विकासाच्या मुद्द्यावर नाही, कोणत्या मुद्द्यावर होणार? भावनिक मुद्द्यावर काय व्हायचं कारणच नाही ना.
भावनिक मुद्दे कोणते आहेत?
भावनिक मुद्दे काही पण आता रडणं कडणं चालू होणार यांची, काही पण विकास नाही करायचा, रडणं कडणं चालू होणार, असा विषय. बाकी काय तो
विकासाचे कोणते मुद्दे आहेत?
आता हे रस्ते, पाणी, वीज, डीपी जळाली, डीपी लगेच येते. आता लागवड चालू आहे, काही जागी डीपी नाही, तिथं डीपी येते राजशेटने फोन केल्यावर.
मग पोपटराव गावडे यांनी या भागात कामं केलीत अशी एक जाहिरातबाजी सुरू आहे, सोशल मीडियात चालू आहे, पण कोणती कामं आहेत ती?
हां, आता सगळे त्यांचेच काम आहे ते. आता आमदार होते 10 वर्ष, आता त्यांचा सून होती, परत मुलगा आहे, त्यांनी आता त्यांनी कामच आणलेले आहे ना सगळे. आता जिकडे तिकडे तुम्ही बॅनरला बघा ना, तिथं उद्घाटन केलं तिथं त्यांची नाव आहे ना पाठीवर, त्यांची नाव कसं काय येणार? त्यांनी जर नसतं केलं तर पाठीवर नाव कसं काय येणार ना?
विकास कामाकडे पाहून लोक मतदान करतात का?
जे काय आता करतात काय नाही करत, काय कशाची आशा असते ना, जेवणा खावण्याची वाकडे तिकडे आशा असतेच माणसांची.
खर्च जास्त सुरू आहे तुमच्या गटात,
हो, खर्च आहे ना, आता सगळे स्ट्रॉंग उमेदवार आहे.
मग खर्च जास्त करणार उमेदवार निवडून येईल का?
नाही तसं काय सांगता येत, ज्याने विकास केला ते 100% निवडून येणार ना.
विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक होईल असं यांचं मत येत आहे. परंतु takalihaji-कवठे येमाई जिल्हा परिषद गटामध्ये तुल्यबळ उमेदवार आहेत, 4 इच्छुक उमेदवार आहेत आणि खर्च खूप मोठ्या प्रमाणात केला जातोय. मतदारांमध्ये दबाव नाही मात्र यापूर्वीचं वातावरण takalihaji परिसरात लोक बोलत नव्हती, परंतु आता बोलतायत, मतं मांडतायत. व्यवसाय काय तुमचा?
शेती.
काय आहे शेतामध्ये?
डाळिंबी.
डाळिंब आहे. आहे का बाजार डाळिंबाला?
आता बाजार आहे.
आहे.
आहे ना.
कांद्याला बाजार भेटला नाही यावेळेस.
नाही नाही,
सरकार कमी पडलं का कांद्याचा बाजार द्यायला?
कमी पडलं.
मग आता ही जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत शेतकरी सरकारच्या विरोधात जाईल की सरकारच्या बाजूने मतदान करेल?
सरकारच्या बाजू काय, आमची इथे विकास केलेला आहे पोपटराव गावडेने, याच्याकडूनच होणार आहे.
काय विकास केलाय?
मग हे रस्ते, वीज, पाणी हे सगळे दिलेले आहे. पूल चालू आहेत आता. मग
पण ग्रामपंचायत नाही ना दिली लोकांनी तो त्यांच्या.
ग्रामपंचायतीने मग ही केलेली ना ग्रामपंचायती काही हां खाण्यापिण्यावर मागं माणसं जातात.
आता जिल्हा परिषदला काय होईल?
राजू गावडेचंच काम होणार, जगाचं काही.
राजू गावडे निवडून येतील.
हा.
अजून काही नागरिकांशी बोलू. टाकळी जिथले तुम्ही?
हां, टाकळीहाजी आम्ही.
तरुण कोणत्या मुद्द्यावर मतदान करेल या निवडणुकीत?
तरुण काय कामावरच मतदान केलं पाहिजे ना.
काय काम?
आम्ही विकास भावावर असते. उद्या त्यांचे काय शाळेच्या अडचणी असतील, आर्थिक प्रॉब्लेम असतील काहींचे, काय बरेचसे बेरोजगार तरुण झाले, त्यांना काही सोर्स निर्माण झाले पाहिजे, मग त्या दृष्टीने मतदान करतील.
कोण विकासाचे मुद्दे घेऊन आले?
विकासाचा मुद्दा एकच जण घेतो इथं.
कोण?
राजेंद्र गावडे, दुसरं कोण नाही.
पण दामू घोडेंचा पण संपर्क चांगला आहे.
बाकी नाही, 100% संपर्क चांगला आहे, त्यात काय वाद नाही. पण विकास हो बोला ना, विकास हो कोण बोलते? तुम्ही असं छान छान इकडं तिकडं हे बोलून फायदा नाही ना. आज शाश्वत हां कोणी कोणी दिली ना, हा मग विकास करतात म्हणून दिली ना.
पण त्यांनी विकास केलाय, विकास केलाय म्हणताय, पण त्यांना लोकांनी सत्ता पण दिली ना गावडे परिवाराला.
असं थोडी ते कोणी देईन का? इतक्या वर्ष सत्ता दिली, कोणी असं फुकट देईन का? कामं करतात ना म्हणून देतात. आज साधी नाही का एखाद्याला कोणाची एखाद्या आमच्या इथं डीपीचा प्रॉब्लेम आला तर आज जर माणसं त्यांच्या गेले तर उद्या डीपी डायरेक्ट बसवलेली असती.
मागच्या जिल्हा परिषद पंचायत समितीला असं वाटत होतं दोघं एकमेकाच्या विरोधात लढतील, मात्र तसं झालं नाही.
हां
दामू घोडेंच्या पत्नी पंचायत समितीला लढल्या, सुनीता गावडे वरती जिल्हा परिषदला लढल्या.
हां, नाही हां, खालीवर झालं झालं
तसं काय गणित होईल का? काय तशी काही सेटलमेंट होईल काय निवडणुकीत?
ना. आता ते मोठ्याल्यांनाच माहिती. आमचं काय येऊ, आम्ही एकच आमचा पक्ष राजेंद्र गावडे आणि मतदान त्यांनाच.
समजा उद्या काही हे झालं, राजकारणात उलटफेर झाले तर मग कसं आहे?
आता ते मोठ्याल्यांचा विषय, आता आपल्याला एवढे त्यांच्या आतले अंडे पिल्ले काय एवढे माहिती आहे आपल्याला.
लोकसभेला अमोल कोल्हेंना चांगलं मतदान झालं तुमच्या गावामध्ये, तर विधानसभेला दिलीप वळसे पाटलांना चांगलं मतदान झालं, असं का घडलं?
काय आता त्यांना ते शेवटी वळसे पाटील कामाचा माणूस आहे. थोडं जे विरोधक वर्ग आहे तो कायमच असतोय, मग ते विरोधक वर्गाने थोडं निकमला उचलून धरलं. वळसे पाटलाचं काम आहे आणि काम म्हणजे ती काय असे छान
नाही, पण अपेक्षित असं मतदान नाही झालं ना देवदत्त निकमांना या टाकळीहाजी गावामधून.
अपेक्षित. आता मग इथं साहेबांचं थोडं हे आहे ना,
पण कोल्हेंना चांगलं मतदान झालं होतं.
कोण नाही इथं थोडं त्यांचं माळी समाज पण जास्त आहे, मग त्याच्यामुळं त्यावेळेस त्यांनी त्या समाजाने थोडं उचलून धरलं असं. बाकी तेच त्या वेगळं काय असं लई काय हे नाही झालेलं.
निवडणुकीत तणाव आहे का?
तणाव नाही अजून तर नाही काय अजून इकडं उमेदवार फिक्स झालेत, चिन्ह फिक्स झाले, अजून पुढच्यांचं अजून काहीच त्याच्यात हे नाही ना.
इकडं कोण कोण उमेदवार आहेत?
आता इकडं उमेदवार राजेंद्र दादाची ZPला, पंचायत समितीला ते जांबूचे कडे आहेत आणि इकडं कवठेगानात ते सांडभोर आहेत.
पण झेडपीला पंचायत समितीला कोण आहेत? त्यांचं कसं वातावरण आहे पंचायत समितीचं?
चांगले सध्या तर चांगलं दिसतंय, मग आता पुढचं येणाऱ्या काळाचं कळेल काय आहे काय नाही, नाही का.
आपण टाकळी हाजीमध्ये होतो आणि येथील नागरिकांशी संवाद साधला, मत जाणून घेण्याचा प्रयत्न केला. दामू घोडे आणि राजेंद्र गावडे हे दोनही उमेदवार टाकळीहाजी या गावचे आहेत. या गावचा जर राजकीय इतिहास पाहिला तर दोन्हीही तुल्यबळ उमेदवार आहेत. तिसरे बाळासाहेब डांगे जर निवडणुकीत उभे राहिले, सुभाष पोकळे जर निवडणुकीत उभे राहिले तर ही लढत चौरंगी होईल आणि चौरंगी झाल्यानंतर नक्की रंगत कशी येईल हे आपणाला निवडणूक जाहीर झाल्यानंतरच समजेल. आज इथेच थांबू, उद्या भेटू नवीन भागात. आपण पाहत राहा वास्तव मराठी. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, टाकळी हाजी.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.